नको बस ना. घे. तू कुठे आहे?
ए बस.
घे ना, घे.
ए, दुसरा काय ते आपण प्लॅन करू ना. या पण ते नाही काय नाही.
हे नाही की भेले जाय.
ते एकच बिअर पिला का तेव्हा एक डबा पिला ना बस काय झाला याच्यात शेंगा बेंगा पाडून दिल्यानंतर मी इलं.
आता मला शाळेत जायचं आहे तर मग ते नाही ना पिऊ शकत. आपण स्टेशनला चालू तर वेगळं गोष्ट आहे.
काय सध्या काय आराम होत.
त्याची ती मंगलताई ना.
चल चल ए शेठ दे ना पटकन. काय मोठा जर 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 पेत
मी आहे ना पेत, मला दारू लागत आहे.
दारू पण आणू, घाबरू नको.
बस ना.
बसा.
ही टीशी तर टीशी आहे ना.
भाऊ बस.
कोणी पाहत नाही. ए ना तो पाटील होता तो कान टोचत होता ना, ह्यो तंबाख खाय ना मग लागला पाटील ह्यो कोणी सुटला ना माणूस पण आहे.
काय कशाला आहे, जुन्या गोष्टी काढत बसत आहे.
अरे आम्हाला
ए, ए, पण जुने काय रे संदीप भाई, जुने गोष्टी मजा आहे ना.
हा, सगळ्यांना माहित आहे.
नवीन गोष्टीत काय मजा नाही, जुने गोष्टीत मजा आहे ना.
सध्याच्या मला बऱ्याच गोष्टी आठवतात.
फार महत्वाचं आहे.
ए, खास हे माझ्याच अख्ख्या गोष्टी हो काय.
जशा जशा संत्या काढायला लागल्या ना त्या मला बरोबर आठवतात.
पहिला रामायण योच होता अधीक्षक सांगतो एक खाडम आपला खाडम.
बस बस निघून त्याची आठवण काढली.
जा, यो पैसे. ना,
ए यो आला यो एक.
ओळखला नावासकट?
नावासकट.
कोण?
श्याम दादा.
अरे
रंजित भाई.
मला तू नाव सांगितलं तेव्हा काय ओळख?
नाही नाही, ओळखलं ना चेहऱ्यावर संदीप.
तुला बरं ना? बस ना, थंड घे ना, बस ना.
रामे नाही ना, रामे
हा, रामू पाहिजे होता.
नाही ना, राम्या पाहिजे होता, पण
राम्या नाही, राम्या वसई.
हो, तिकडे गेला.
यांनी सांगितलं काय तो गेला.
सुरेश नाही, सुरेश.
असं.
त्याच्यात
हो तिकडं
त्याच्या बाजूला तिकडे शेतावर
मिस्त्री काम
शेतावर.
अरे त्याची माझी बहिणीच तिला आहे.
सुरेशला.
काय?
असं काय?
हा?
अरे पण चांगले झाले ते ना.
ती तर बात सांगली.
सुरेशला.
हा.
मग तेव्हा तर सुरेश काहीतरी करायला
मात्रे.
ए तो मात्रे तिने सुरेश थोडं मात्रे.
आता नावा पाडलीत ना त्याच्या TC, तहसीलदार, कलेक्टर
हो, टीसी.
काय पाणी दे तुला?
सगळं आहे आपल्या गावात, टेन्शन करू नका.
तिकीट काढते.
मला वाटलं तर मी तिकडे गेलो ना.
तिकीट काढा.
मी विसरलेलो त्याला म्हणतो. हा, सांगून सांगून मग माझ्या हे ऐकला ना पाहिला तेव्हा माझ्या लक्षात आला. मी विसरलेला म्हणजे मला नाही वाटलं.
ए चंदूला.
चंदेला
कमी वर्ष होता ना.
आलं.
हा, कमी वर्ष.
हा, ते आणि विसरलो.
ते ममताला I love you द्यायला वेगळा करून दे ना तो. ना बुवा, थोडा बरा पाडून पुरले ना. ए, पण तेवढीच जीवन आहे ते आज हसून ना तेवढाच आहे. नंतर काय आपलं काय?
अरे पण एवढी कशाला काय इज्जत बाहेर काढायची?
अरे, इज्जत नाही, आठवण आहे. ही इज्जत नाही, आठवण आहे.
हसायची गोष्ट आहे ती. बरोबर का नाही?
चंदेचा
हे पाय ना.
ए, ए,
शाळेतल्या कशी गोष्टी आईला मी
आख्यात कार्टून आख्यात कार्टून होता.
थोडे दूर आहे ना घर. तिकडं आहे.
आख्यात कार्टून बघून दोष होता.
हा, मग तुला काय सांगा तू का पोशाख तुडवायला तोच.
मग ना एका
हा, मग ते तू पण सांग.
एक वहीवर अ, एकच वहीवर पानावर यो TC ना दुसरीवर आ लिहून दे.
यो, आणि यो तो हवा तर काय सांगा ते.
एने तर पाडून थोडं यो TC.
त्या अ, आईचा काय विचार का हवा तो काय.
मोठं नाही.
अरे झालेच, पण तू जरा वयाने मोठा होतास तर आज
हो, बराच मोठा ना.
हा, बराच मोठा तो.
अरे ऊस तोडा तर मजबूत ना तो पोषणला तर असा मोठा.
ए, ए, पण आख्यात दिसतना सडलेला कांदा योच होता.
तो वॉन्टेड ना सगळीकडे.
वॉन्टेड म्हणजे तो गुंडा. ते रडे पाड्यात जायचा, दारू पियायचा. तो देवराम आपला आपल्या वर्गात होता ना, देवराम राहते, तो वारला बिचारा ना.
हा, टिकण्याचा ना.
अरे, रडे पाडे.
तू नाव सांगतो ना?
संजय, संजय आपला तो पारधी.
हा, पारधी.
तो देवराम रावते.
आठवला ना?
हो ना, आपल्या
तो वारला ना.
वारला ना. तिथे काहीतरी
ए, गुडघेला काहीतरी
संजय फार अगोदर एकदा भेटलेला मला संजय.
आता रे मला 5 दिवसाच्या अगोदर विक्रम भेटा, त्यांनी सांगला पण 21 तारखेला 11 नियोजन आहे.
आता तो दिवस कार्य करायला म्हटलं तीन टोक तीन टोक जाम करू दिवस कार्य तो सहभागी तिच्यात झाला. संजय आपला पारधी.
ते दिवस कार्य करतो.
नाही,
ते बोटींग
माया.
दिवस कार्य म्हणजे तिच्यात काय?
ये.
ए दिलीप दादा त्याला, ए बाय बाय, काय करू आपले आणायला द्यायच्या?
रे राग नको मानू हा, हे आपण हसवतो, तू जाऊ नंतर मग अजून.
टेन्शन नाही, टेन्शन नाही.
काय रे, बाहेर संध्याकाळच्या नाही पाहिजे.
गेट टुगेदर नाही आलं.
पोरग्याच्या नाही, पोरग्या होत्या जवळ.
अरे ए, ए, राम्या वाढत ना, ते शिवरामी दाखवला ना, राम्या काय काय करत होता ना, जेवायला बसले
अरे, व्हिडिओ टाकले ना.
अरे, आपल्या आहे ना, ग्रुपला आहे ना.
हा, युट्यूबला टाकलाय.
युट्यूबला टाकला आहे.
टाकलंय आणि गेल्या वर्षी पण टाकलंय.
ए, पण आहे, त्या
माझं channel आहे ते. आता मी नाव बदललंय. हा, माझंच नाव नव्हतं पण नाव बदललं आता मी. RR musical life आहे. RR musical life.
आलंच तर घरा घरा पाहून.
मस्त चार पाच वगैरे
अरे, घरा कशी घराशी मतलब नाही.
अरे.
पहिलीपासून तर
किती लहान ते मोठं झालो का नाही. आज मला कधी पण मला तुमची आठवण येते, कधी पण. महेश तर समजा कॉन्टॅक्ट राहतो, पण आता मी सगळे ते कमल बिमल तर बरोबर आठवण कशी काढली. चंद्या चंदे चंद्या संतोष इथं सकाळी गेला आणि फोन केला होता, तेवढ्यात मी चंद्याच्या बरोबर आज ओळखलं.
त्याला सगळं माहिती आहे.
सकाळी ते.
हे सांगा,
मी सांगा ना काय.
नाही, श्यामला सगळे माहित आहे, सगळे आठवण आहे.
मी मला ना नाही, मित्रांच्या बाबतीत मला बरीच मेमरी.
मेमरी आहे ना, मेमरी आहे.
अरे श्याम भाई, सांग काय, जे आपले सांग काय, लहानपणात जे आपले प्रोग्राम केला ना, तो मोठेपणात नाही करता येत, बरोबर का नाही?
नाही करता येत.
जो एन्जॉय लहानपणात केलं ना, एकमेकाला मारामारी केलं, काय कुठं हसून गेलं, ते आता दिवस का ते आठवलं ना म्हातारपणी.
आश्रमातली वेगळीच मजा ना.
वेगळी मजा.
अरे, फार वेगळी मजा ती.
सांगतोय.
अशी आता कुठंच काय तिची मजा नाही
मी काय काय झालं माहित आहे काय?
ए, ते खडी साखर.
यो खडी साखर
अरे, शेंगदाणे,
शेंगदाणा.
देवाच्या रे पेटेत आणून ठेवत पण नाही ठेवत तो.
शेंगदाणा तो
अरे त्याला वाचून ठेवा.
चोराचोरी फार वाईट.
काय आहे माहित आहे, आणून ठेवायची, पुढे शनिवार रविवार जायचं म्हणजे घरी घेऊन जायची ना, दुसरे दिवस घेऊन गायब.
गायब.
हा. पैसा नसलं. आता तो मया आणि तो अर्जेची मला आठवण आली. त्याची मला आता एक गोष्ट आठवली. मयेने ना चादरी असा सुई करून ठेवला.
पाठीत गेलेला.
पाठीत गेले ते.
पाठीत जायला होती सुई. मग अशी नवोदान अर्ध्यात मस्त निघला.
पाठीत
तो सुरून ना, सुरून ना, हा, तो पेट्या घेऊन रात्रीच पळतो.
सुरून, हा.
अरे, कोणाच्या पेट्या पण नाही ठेवत.
ते ना काहीतरी शिवत असेल तो, त्यांनी ठेवली तर.
नाही, पक्का कोर्टात शिवतानी पण ते जाणून बुजून उभी करून ठेवले.
ठेवली ती.
ते अर्जंट
हा, उभी करून.
डायरेक्ट ठोकला नाही काय?
आखी गेली.
डायरेक्ट.
आता आणि ज्यामे त्यामे हा, हा.
तेच वर्गात आपण होतो ना.
अरे श्याम भाई, सांग काय, जे जेव्हा वय झाला, म्हातारपण आला, पिकले केस ना, ना ह्या गोष्टी मित्राच्या आठवण ना, तू सांग काय, मुकाटी ती सुनच झगडत झगडत पण मुकाटी हसशील तू.
निंबाळ्याची इथं.
नाही, खरी गोष्ट.
बरोबर ना?
हो, ही खरी गोष्ट.
ती आठवण विसरून ना तू आज आठवण काय?
पण हा म्हणून म्हणजे मला एकच सांगायचं, हे मित्र जे आहेत ना,
मित्राच्या
मी होते.
दुसरा काय नाही घेऊन जाता येणार शेवटच्या क्षणाला.
निर्मला.
पण जे मित्राची आठवण आहे ना, ती कायमस्वरूपी राहणार.
निर्मला होती ना, तरी मी होय निर्मला
पुरा.
पण मग मला असं वाटलं ना, काय असं जेवढं भेटलं तेवढं.
पुरा.
आता याने सांगला, रामे सांग गेलं सांग कामावर, पण आता रामेला पण यो करतो, फोन करून बोला, आता तो समजा येईल, पण आजच्या दिवसाची खोटी. आता उद्या जाल किंवा संध्याकाळी.
नाही, ते बरोबर आहे, तो लांब पण आहे ना.
लांब पण आहे.
एवढ्या लांब आहे ना, 2 दिवसाची खोटी.
लांब आहे ते, बरोबर आहे.
मग त्याच्यापेक्षा मला
मी पण जात होतो केवले 5 मार्चे पुढं तिथं 2 दिवस तिथे यांनी महिने फोन केला तर मला का ते येणार आहेत, तर मग 2 दिवस खोटी करून गेलो.
मला संतोषनी सांगला का येणार हा आपले सांग
म्हणजे ती माणसं मीच घेऊन जाय, म्हणजे कॉन्ट्रॅक्टशिप मध्ये.
आज सांग पुढे जायचंच नको.
त्यांना
केवलं.
हा, म्हणजे ते आपले म्हणजे ते जे एनिमल्स, म्हणजे जे जनावरांचे जे ते औषध बनत आहे ना, ते कंपनी बनत आहे, पण ते आम्ही म्हणजे रोडचा असा त्याच्यात म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असा, म्हणजे मेन मीच माणूस असा.
हा, हा. बरं आहे.
म्हणजे ते माणसं सांभाळायचा का.
ठेकेदाराचा.
हा, ठेकेदार.
तुला आठवत नाही? ए, माझ्या डोक्यात पेटी टाकून ते.
ए, मी झोपलेलो तेव्हा आला.
मी झोपेन, मी झोपेन.
आपण दोघे समोर समोर झोपायचो.
तुला लावून झोपले ना.
राम्या सांगत होता झोप सांग हलू नको.
आता माझी आता तुझी उडवतो.
ह्यो आला
आता साईडला. टीशी. आज माझी उडवत होता.
जाऊ दे, ते लाकडी पेटी डोकं उठला मला वास नाही.
झोपले नाही एकदम गाढ
झोपेल नाही. कधी आला?
शाळेतल्या फार वेगळी मजा होती रे त्यावेळेस, ते दिवसच फार.
देवाचं सांग काय, एक मिनिट म्हणजे सांग काय, तुमच्याशी म्हणजे जरा संपर्क म्हणजे मी सांग का, तुमच्याशी कधी संपर्क नव्हता ना माझ्या रणजितशी नाही का दीपकशी पण संदीप.
सगळे कोण कोण कामात
ए, ए, थोडी डाळ बनवू ना.
म्हणजे सांग काय, ए डाल बनव.
ए शेठ.
तू खर्चिक नको होऊ.
नाही, आहे, डाळ आहे.
जेवण बनवलं आहे.
नाही, असू दे, बनवू.
नाही ना.
जास्त झाली ना, असू दे. रस्ता जास्त होणार. थोडीशी ठेव.
नको.
कुठली पण ठेवा रे, कुठली पण ठेवा.
ए. श्याम भाई, हे पैसे उडीत बा.
चालेल, ठेव.
चार एक बाटल्या.
चल, दे जाऊन चल.
रणजित भाईले पण दे.
आणखी दे, एक बाटली.
हा, चालेल, बस, बस. हा, तुरीची बस. चालेल चालेल.
तुरी तुरी हा.
मग अजून पिरेला आहे आता.
नाही तर डाळ भटेल आहे उडदाचा.
अरे उडद करा खाऊ चिकन बरोबर नको डाळ.
हा.
डाळ बनवायची
नाही, तुरीची बनवा.
आम्हीच कोंबडी कापायला होतो ना.
हा, हे अखा अजून पाय पण नाही धरले ना.
हा, ते चालतील.
तुला वेळच धुवायचं असेल ना.
हा.
गेलीच नाही ना. आता त्याचं कापले.
अरे रात्री बोहाडा पण इथला कर्डनचा.
कर्टनचा होता ना.
हा.
ना रात्री एक तर बोहाडा होता.
त्यांना जाय?
ते तर सकाळी आला ते आता तर.
कोण?
हा.
त्याचीच कुमारी हवी ती.
सकाळी पोहोचला तो.
बरोबर बरोबर.
नाही.
मी किती 1:30 वाजेला आलो.
घरकुल त्याच्या घरकुल आहे ना.
तुम्हाला जवळ आहे ना?
मी तरी फार
काय एक अर्धा तास.
वसई पासून अजून डबल आलो.
म्हणजे सांग का, प्रश्न प्रश्न नाही केलाय.
काय घराचं काम चालू राहिलं आहे.
ना तलावली पासून मग डायरेक्ट एकाची मेट.
काय नाही बांधता येईल हळू.
अरे आमची अशीच आहे.
आस्ते आस्ते करता येईल.
आमची कुठं चांगले आहेत.
हो, करता येईल.
आमची तर बासने आम्हाला बांधून दे त्याच्यातच राहील.
तुम्हाला नाही माहित होता.
ए तर आपली बासनी कोण बांधून
यांनी सांगला.
मग त्या म्हणजे बासनी बांधून दिला त्याच्यातच राहतात.
बास श्रीमंत राहतात आपले कसे
नाही, खरी गोष्ट आहे, हा.
नाही का थोडा बहुत बांधता ना.
रणजित भाईची गोष्ट संदीप भाईने सांगितली. रणजित भाई चांगला आहे.
नाही ना. नाही म्हणजे कसं आहे.
नाही, तुझा वडील पहिलेपासून जरा
नाही नाही, मी स्वतः ना म्हणजे शून्यातून केला मी स्वतः.
तलवाड्यात मला भेटला रस्ते बारीक पोरी ना, तू तिकडे जात होतास का काय? मी तिकडं होतो.
हा, हा.
मग रणजित भाई ते मी सांगतो का, हाक देव काय नको हाक हाक देव काय रणजितच आहे का काय नाही दुसरा असेल तर मग असा लपडा झाला.
हा, तलवाड्यात, हा. ओळखायला नाही.
मी बघायचा बघतो बघायचा जाऊ दे.
हा.
मी शून्यातून माझा मीच केला रे. घरी तर कुठं वडील तेव्हा तर कुडातच होता ना पहिले, पूर्वी तर कशी तशीच ना.
हा,
हा, मग कुडाचीच तेव्हा.
आपली म्हणजे ते पुढे हे आता शासनाच्या योजना आहे त्या
हा, मग. नाही, नंतर मग मी सगळं
हा,
त्याच्यात आता लोकांनी थोडाफार आपलं स्वतःचा
इकडून तिकडून हातभार लागून.
हा, अशा गोष्टीला त्याच्यातून
शिवराम शिवराम बराच शांत आहे पहिल्यापासूनच शांत.
तो तर silent पहिले.
तो शांत आहे.
पहिल्यापासूनच शांत आहे.
ए, शिवराम.
शिवराम नाही, शिवराम
ए, बोल ना. हा, एक पोराच्या मागाना ना. अरे नाही मोठा नवरा असा.
यो टीसी पाय कशा आखीचे काय आता सांग वरून पोहोचायचा
ए, मुखड्या सांगाल मुखड्या. बोलत हवास तर बोल नाही तर.
याचे कान बाहेर बघा टोचे. आमचे टोचे ना.
ए, पण तो फार चढ होता. कान टोचायचा त्याच्यात बोरीचा काढा.
हा, बोरीचा काटा ना तो घ्यायचा.
हा.
हा, त्यानंतर पिंक काढ टोचो ह्यो.
हा.
हा, कान
बरेच जण ते हे सध्यापासून ते उदय.